छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
आज भल्या सकाळी छत्रपती संभाजीनगर येथील रेल्वे स्थानकावरून हजारो श्रीराम भक्त अयोध्येकडे जय श्रीरामच्या जयघोषात रवाना झाले. यामध्ये विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, दुर्गा वाहिनी, आर एस एसचे पदाधिकारी आणि हजारो श्रीराम भक्त आस्था या विशेष रेल्वेने अयोध्येला रवाना झाले. छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानकावर आलेल्या प्रत्येक श्रीराम भक्तांचे दुर्गा वाहिनीच्या भगिनींनी औक्षण केलंय. केंद्रीय अर्थराज्यमंत्री नामदार भागवत कराड यांनी श्रीराम भक्तांना अयोध्येच्या प्रवासासाठी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा देऊन निरोप दिलाय. विशेष रेल्वेचे आगमन झाल्यानंतर दुर्गा वाहिनीच्या भगिनींनी आणि संघाच्या सर्व अंगीकृत संघटनेचे पदाधिकारी रेल्वेत बसल्यानंतर ही रेल्वे मार्गस्थ झाली असून रेल्वे प्रवासादरम्यान प्रत्येक रेल्वे डब्यात श्रीराम भक्तांनी प्रभू श्रीरामचंद्र यांचे भजन गायल्यामुळे अख्खी रेल्वेच राममय झाली होती. मनमाड रेल्वे स्थानकावर गाडी पोहोचल्यावर सर्व पदाधिकारी आणि रामभक्तांच्या वतीने रेल्वे स्थानकावर सामूहिक प्रार्थना घेण्यात आली आहे. दरम्यान विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा मंत्री सचिन भैया रहाणे, ॲडव्होकेट कुलकर्णी, हरिभक्तपरायण किशोर महाराज भाटवडेकर, हरिभक्तपरायण विष्णुपंत नेमाणे, राजेश चव्हाण, अक्षय वायकोस, बंडू वाघ आदींनी स्वतः रेल्वेत अल्पोपहार वाटप केलाय.
सर्व जो आता आनंद आहे, संपूर्ण विश्व हिंदू परिषद आणि आर एस एस संघटनेची ही ट्रेन आहे आणि संपूर्ण कार्यकर्ते रामललाच्या दर्शनासाठी अतिशय आनंदाने आणि उत्साहाच्या भरामध्ये अ- अयोध्येला दर्शनासाठी जात आहे. आम्ही सगळे खूप आनंदी आहोत. आम्हाला रामचंद्राचं दर्शन होणार आहे. अ, आम्ही सगळे खूप अ, प्रफुल्लित आणि आनंदित आहोत.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर.